Ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने पावसाळ्यापूर्वी शहरातील नैसर्गिक आपत्ती, पूर प्रतिबंधात्मक आणि आपत्ती व्यवस्थापन यावर विविध उपाययोजना करण्यासंदर्भात आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी बैठक घेऊन अधिकारी यांना विविध सूचना दिल्या. कुठल्याही कर्मचारी अधिकाऱ्याने या काळामध्ये सुट्टीवर जाऊ नये. तसेच अधिकारी आणि कर्मचारी यांनी आपला मोबाईल फोन बंद करू नये, जेणेकरून शहरातील नागरिकांना आपत्कालीन मदत तातडीने देता येईल, असे यावेळी बोलताना डॉक्टर जावळे यांनी सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त विजयकुमार मुंढे, लक्ष्मीकांत साताळकर, श्रीकांत पवार, शहर अभियंता मनोज पारखे, जल अभियंता परिमल निकम, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, डॉक्टर अनिल बोरगे, शंकर मिसाळ, शशिकांत नजान, नाना गोसावी, राम चारठाणकर आदी उपस्थित होते. तसेच यावेळी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी महानगरपालिकेच्या विविध खात्यांना मान्सून पूर्व कामे पूर्ण करण्याचे तसेच आपत्कालीन परिस्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या विविध प्रश्नांवर उपाययोजना करण्याचे आदेश दिले. आपत्कालीन परिस्थितीत विनापरवाना गैरहजर राहू नये. तसेच सर्व कामकाजाचा अतिरिक्त आयुक्त यांनी त्यांच्या स्तरावर साप्ताहिक आढावा घ्यावा, अशा सूचनाही आयुक्त डॉक्टर जावळे यांनी बैठकीत दिल्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.